रामू हुमणे आगव्यातला सुपुत्र, नाद करायचा नाही. कसं पहिलं मैदान मारतोय, पहिली पल्ला जबरदस्त गाठतोय. रामू घे म्हाताऱ्याला आत घे. आता बघा आला, ऐकणार नाही रामू, तो वेगवान होते. नाद करायचा नाही, गतिमान होतोय. आपण पाहतो या ठिकाणी जबरदस्त. वा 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 वा.
1896.
ज्या बैलानं मैदानावर अनेक छकड्याची मैदानं गाजवली तोच राजा कटप्पाला घेऊन आला आला सुरेश दादा भुवड आला. काय पळतोय, काय जबरदस्त या ठिकाणी जोडी पळताना आपण पाहतो मित्रांनो, बघूया. नाद करायचा नाही, नाद करायचा नाही.
1383. जोरात अंकित. चल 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 चल. बघा बघा, मी मगाशीच सांगितलं, हा आतल्या बाजूचा तो बाला बैल आहे, अप्रतिम धावणारा. फिरव. चल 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 चल. येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे अंकित, वाढव वाढव वाढव. बाला कमी पडतोय बघ. येऊ दे पुढे, येऊ दे पुढे, येऊ दे पुढे, येऊ दे पुढे. 1583.
चल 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 चल, दादांचा सोन्या चालला कुठं? त्याच्या दादा अजून वळव. जबरदस्त जबरदस्त. या ठिकाणी जोडी थांबली का कळत नाही. एक वेगवान जोडी पुन्हा तेज.
घे पुढे, काय पुढे घे. माया देखील कसबाचा नागरी आहे, त्याला कित्येक जोड्या पलवले. फिरव फिरव माया दादा, फिरव फिरव. घे आतमध्ये घे. कोपऱ्या कोपऱ्या नको, कोपऱ्या कोपऱ्या नको. येऊ दे जोरात, अजून भरपूर टाइम आहे. आली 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 आली, वडेरकरांचा साज आला. येऊ दे पुढा, येऊ दे पुढा.
1791.
1791. चल, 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 शाबाश. अरे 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 अरे, काय पळते जोडी. हा बघा बघा कसा पळतोय. घे आतमध्ये त्याला, वाढव आता वाढव रामो. हा आला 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 आला, गाणेकरांचा साज आला. वा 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 वा. 1485. चल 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 चल. घ्या बाय पुढे, घ्या बाय पुढे, घे त्याला. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. फिरव ब्रह्माला आतमध्ये घे, घे घे त्याला आतमध्ये घे. ओ हो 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 हो.
सुट्टी थोडीशी चुकीची झाली, पण बाटली आणि बारक्याचा नाद करायचा. कसा बारक्या पळतोय. हा हा हा, परताना नंतर बारक्याचा वेग बघा. चल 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 चल, आकाश थांबली थोडी, चल शाबास. आकाश दुधमचा नाद करायचा नाही. दत्ता घडशींचा घरचा साज पळतोय. 1536. अहो सत्यवान दादा, आपलं मैदान आहे, या मैदानावर आपली कसोटी लागणार आहे. जाऊ दे जोरात, काय कसोटीनं नेलाय बैल बघा. जबरदस्त जबरदस्त. येऊ दे तुमचं कसं दावाच.
हा बघा.
आज आपल्या गावामध्ये वाघ होता ना, वाघ पाठीमाग राहिला. मित्रांनो, मैदानात आपण पाहत, नाद करायचा नाही. कशी वासरं पळताय आज कुटरे मैदानावर गावठी गटामधून अप्रतिम पळतायत. सुशील वळव, सुशील वळव. आणि आता मात्र जोरात पळवायला पाहिजे. अप्रतिम वासरं आहेत, चांगली वेगवान होताना दिसतात आपल्याला अंतिम रेषेकडे येताना. बघूया काय घडतंय. 1743.
चल चल चल, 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 चल. माडकी गावातून आले जोडी, आकाशच्या हातामध्ये जोडी दिलेली आहे. आता फिरल्यावर बघा, फक्त फिरला पाहिजे. अरे फिरला, येऊ दे येऊ दे येऊ दे. वाढ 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 आकाश, चल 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 चल. बाला कमी पडतोय, बाला कमी पडतोय बघ. घे पुढं, घे पुढं, घे पुढं, घे पुढं. 15-74. चल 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 चल, रुपया वाढव त्याला. वाढव वाढव वाढव. उंदराला पुढे घे, घे उंदरीला पुढे घे, उंदरीला पुढे घे. अरे फिरव सुंदरला, घे आतमध्ये, घे आतमध्ये, त्याला येणार बरोबर तो. येऊ दे येऊ दे येऊ दे. उंदीर कमी पडतोय बघ. चल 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 चल, वाढव वाढव वाढव. सुंदरची उड्डाण बघा कसं आहे. येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे. 17-21.
सुंदरच्या जोडीला राजा पळणार आहे. या जोडीचा वेग बघा मित्रांनो, आणि हीच तर खरी कमाल आहे पांढऱ्या गुरुवाच्या मुन्नाची. चल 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 चल. आला सुंदर आला, जबरदस्त वेगाने येतोय सुंदर आणि राजाची जोडी बघूया.
14.
14-71.
चल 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 चल. यश महेंद्र कसाशे आज जोडी मात्र सुद्धा सुटले, चांगली सुटले. फिरली तर नंबरात येणार. अरे घे, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. आली आली. माया दादा वाट बघतायत, पप्पा तुझे वाट बघतायत या ठिकाणी. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. 15-89. शिंदे सुट्टी करण्यासाठी. जाऊ दे सराल, जाऊ दे सराल. ओमकार घे आतमध्ये, ओमकार आतमध्ये घे. एक जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढं. भरधाव धावणारी जोडे बघा, पहिल्याचं उडान बघा काय पळतोय बघा. ओमकार घे, ओमकार घे आतमध्ये, ओमकार आतमध्ये घे. येऊ दे येऊ दे.
आणि नखरेची जोडी पल्लवी निश्चितच या ठिकाणी ओकटे, अंकित ओकटे चिखलीवाला. नाद करायचा नाही, मैदानात गुलाल घेण्याची सवय लागली, पण जोडी थांबली का कळत नाही. चल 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 चल. शंभू आला, नखरेच्या जोडीने शंभू येतोय, बघूया.
नक्कीच चांगली जोडी पळाली पल्लवी व
पिस्तूल. नाद करायचा नाही हरणे आणि पिस्तूलचा. कालचं मैदान जिंकलं होतं, आजच्या मैदानावर तीच जबरदस्त कामगिरी. चल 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 चल. का थांबली, का थांबली जोडी? येऊ दे जोडी. खूप वेळ गेला, खूप वेळ गेला, पण आता मात्र गतिमान होताना जोडी पाहतोय, बघूया. 15 86 म्हणजे जोडी नंबरात आहे.
86.
नाद करायचा ना रुपेश किंजळकर अप्रतिम जॅकी गोळवली बॉय आहे. बघूया, जोडीला मोड द्यायला पाहिजे, परतानावर स्पीड वाढायला पाहिजे. आला आला सम्राटच्या जोडीला सोने आला. नाद करायचा नाही. चल, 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 चल. अंतिम टप्प्यामध्ये जबरदस्त जोडी.
14 14-45.
14-45. शंकर, नाद करायचा नाही शंकर आणि सोन्याची. चल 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 चल, मुन्ना वेग का कमी होतोय? गतिमान व्हायला पाहिजे. हेच तर मुन्नाचं वैशिष्ट्य आहे.
आली आली आली.
आला शंकर आला, सोन्याच्या जोडीने आला. जबरदस्त. 13-71. नाद करायचा नाही, याचा अर्थ जबरदस्त जोडी पळाली.
चल चल चल, रामू घे पुढं, घे पुढं, घे पुढं, घे पुढं. बाजी बाहेर जातोय बघ, बाजी बाहेर जातोय का? फिरव, घे आतमध्ये, घे आतमध्ये, घे आतमध्ये, घे घे घे. चॉकलेटला फिरव, चॉकलेटला फिरव. येऊ दे येऊ दे. बाहेर कुठे जातोय? हा वाढव त्याला, वाढव. चल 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 चल, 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 चल. आला आला बाबा शिंदेचा साथ आला. 16-23.
चालणार नाही.
नाही चालणार.
रसिकेचं मोर्या, नाद करायचा ना आकाश दुधमचा. जाऊ दे मोर्याला, सरळ जाऊ दे. वा वा, वळल्यानंतर आला मोर्याला, मोर्याला. काय भैरवचा स्पीड आहे. 13-20.
एक आउट आहे.
मित्रांनो, आता 13 मध्ये 3 येऊन बसले. 13-20, 13-71, 13-83. अधिक रंजक स्पर्धा होतीये. पण या ठिकाणी मी सांगू इच्छितो, 13-20 ना?
13-20.
आता जी जोडी पळायला येते त्या जोडीनं बराच इतिहास रचलाय. बघूया आपण, चेतन दादा लटके येतोय, मनोहर दादा चाळके आहेत, त्यांच्या जोडीला आहेत नंद्या शेठ चाळके आणि खऱ्या अर्थानं चॉकलेट बॉय ज्याला संबोधलं जातं तो आहे चिचगरीवाला साहिल चाळके. बाहेरच्या बाजूला मोठा सोन्या, आतल्या बाजूला सोन्या, दोन्ही सोन्यांची सोन्यासारखी कामगिरी कुटरेच्या मैदानावर पाहूया. वळल्यानंतर या जोडीचं वैशिष्ट्य आहे, मोठा सोन्या छोट्या सोन्याला घेऊन येतो. नाद करायचा ना, अप्रतिम पळतो. 13-81, आणखी एक 13 वाला.
चल, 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 चल. घे घे, पांढरा कमी पडतोय, पांढरा कमी पडतोय बघा. घे पुढं, घे पुढं. फिरल्यानंतर वाऱ्याच्या वेगाने आला पाहिजे. अरे आलं, वाढव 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 वाढव. आटला कमी पडतोय बघ, वाढव त्याला, वाढव. चल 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 चल, घे पुढं, घे पुढं. आला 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 आला. 16-39. नाही चालणार.
मथुर कसा छोटा मथुर पळतोय, राजाला सावरतोय. जयदेव धामनाकांचा हा मथुर आणि राजा. हो हो, हो, आवरायचं आवरायचं, बैलाला आवरा. बाळ्या प्रभाकर गावणग्यांचा सुशील जाऊ दे जोरात. आतला जो डाव्या बाजूने पळतोय तो कोदार यांचा जबरदस्त बैल आहे. बघूया काय करतो.
वाढव, वाढव.
चल, वेग वाढायला पाहिजे, एवढ्या धीम्या गतीनं चालणार नाही. सुशील, काय झालं, काय झालं? खूप उशिराने येते जोडी.
आकाश, चल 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 चल. बघा जोडीची मेहनत काय बघा, जोडीचं उड्डाण बघा काय. आकाशनी जोडी जर फिरवली तर नंबरात कुठं चुकला नाही. अरे वा आकाश, चल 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 चल, वाढव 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 वाढव. आला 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 आकाश आला, आकाश आला. येऊ दे पुढे, येऊ दे पुढे, येऊ दे पुढे. 15-21. नाही.
15-21, चालणार नाही. अव्वल क्रमांकाचा मानकरी आहे. कसा पळतोय भाई जाधवांचा बबन.
हो, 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 उठ, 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 उठ.
आणि हा झाला प्रतीकचा काय मित्र, जबरदस्त. या नागऱ्यासाठी टाळ्या व्हायला पाहिजेत मित्रांनो. अप्रतिम कामगिरी, 15-21.
नाही चालणार.
वा, काय सुट्टी केली नाही माहितीये या ठिकाणी नरेश दादाची. आणि खरंच सुट्टी जबरदस्त झाल्यानंतर आता नितेशचं कौशल्य आहे. या ठिकाणी बघूया नित्या काय करतो. पळव पण पळव, बाद असली तर येऊ दे, चल. जबरदस्त पळवली आहे, जबरदस्त. काय मित्रांनो, सकाळपासून पावर होती, सकाळपासूनचा सराव बघितला असता तर.
असू द्या.
या ठिकाणी ओंकार घाणेकर वशाला कसा पळतोय, डाव्या बाजूला वशा पळतोय, बाहेरच्या बाजूला मल्हार आला, आला वशा आला.
ए, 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 ओंकार, चल, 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 चल.
नाही, जबरदस्त पळतोय, बघूया. 14-15.
जाऊ दे सौरभ, जाऊ दे सौरभ.
या सौरभने मित्रांनो कळंबस्तेमध्ये जोडी नंबरात बसवली होती. सौरभ, तुझा गौरव होणार आहे, येऊ दे जोरात. नाद करायचा नाही सौरभचा. या ठिकाणी वाडा वेसराटचा सुपुत्र आहे सौरभ. जोडी हाकतोय, बघूया. वेळ खूप घेणार आहे, वेळ खूप घेणार आहे. 19-10 चालणार.
ठेवायचे. साहिल चालकेच्या हातामध्ये जोडी दिली आहे. स्वतः मन्या दादा चालके ह्या क्षेत्रातलं मोठं नाव, तसेच नंद्या दादा जाधव, साहिल चालके जाकी असणाऱ्या जोडीचा बघूया. भैरी चंडिका शिरवली अरुण होड्यांची जोडी, पेंट्या आणि सुंदरची जोडी या ठिकाणी सीमारेषेवर आले. जोडी लावून घेत आहेत.
साहिल चालके आणि बाहेरच्या बैलाचा नाद करायचा नाही. कसा पळतोय, घे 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 घे, पुढं घे, पुढं घे. हा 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 हा, काय डोळ्याचं पातळ लवतं न लवतं तेच जोडी सुटली होती. या ठिकाणी परफेक्ट नियोजन होतं. मनोहर दादा चाळके, ओंकार घाणेकर, केतन दादा लटके आणि नंदू शेठ यांचा. दादा सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे. जबरदस्त रॅलिंगला घासून गेलेली जोडी आहे. नाद करायचा ना आता मात्र दुगण्या वेगाने आली पाहिजे. नाद करायचा नाही, जबरदस्त जोडी.
हो, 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 हो.
वा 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 वा.
14-15, पुन्हा एकदा 14-15. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, घे पुढे रामू, रामू घे पुढे. 14च्या आतमध्ये यायचे तुला गुलारात राहायचं असेल तर. फिरव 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 फिरव. अरे आलं का? स्लो होते, स्लो टायमिंग का? बाहेरचा कमी पडतोय, बाहेरच्याचा वेग मंदावतोय. येऊ दे पुढा, येऊ दे पुढा, येऊ दे पुढा. 15-87 नाही चालणार. ओमकार पुढे घे, ओमकार कदम जोडीचा जाकी असणार आहे. घे पुढा, घे पुढा. ओमकार टिकला पाहिजे. ओमकारला आवरत नाहीत, ओमकारला देखील बाहेर फेकून हो.
आज मायाला दम लागणार का? माया मुंबईत ना आलाय. माया पेवतो कशाला? माया उठ, माया बाबा गड. नाद करायचा ना मिलिंदाचा. पप्प्या सोन्याच्या बाजूने पळतोय. आजचा दिवस सोन्याचा आहे. आला आला पप्प्या आला. जबरदस्त धाव गती आहे मित्रांनो. मिलिंद पडला कसा बघूया तरी पण महिलांनी आकाश दुदम.
जाऊ दे पुढं, जाऊ दे पुढं.
सागर सागर असा काय चालतोय? जाऊ दे सागरला जोरात घे, बाहेरच्या सुंदरला आतमध्ये घे.
नाही मोडत नाही. हा येऊ दे, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. आकाश वाढव वाढव वाढव. काळा कमी पडतोय, काळा कमी पडतोय बाग.
18 66 आहे. घे पुढे, घे पुढे, घे पुढे, घे पुढे. नम्रातली जोड आहे, जोडीची बघा मेहनत काय, जोडी कशा तावाची आहे बघा. रेलिंगला घासून गेले. फिरो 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 फिरो, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. एवढं सुलं येऊन चालणार नाही, एवढं सुलं येऊन चालणार नाही. मारतो ही नाही पळाली.
काय रो बाबा, सुट्टी करणार 10-10 जण.
काय किती जण, किती जण?
थाप किती जोरात मारली आणि जोडी निघाली. जर्सी बैलाचं कौतुक आहे मित्रांनो. नित्या नित्या वळाव आणि आता मात्र जोरात पळव.
वाढव वाढव.
10 दिवसाचा सराव उपयोगाला येतो का बघूया.
वा वा वा.
16-16 74.
नित्याला उचला भाऊ तिकडं.
शंकर आणि बाजीची जोडी, या जोडीनं कामठेला गुलाल घेतलाय.
दोन्ही ब्लॅक टायगर.
बघूया आज गुलालामध्ये पुन्हा एकदा. वा वा वा, शंकर पळतोय बाजीच्या जोडीनं आणि लाजवाब पद्धतीनं.
आला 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 आला.
वाव,
14-7. जाऊ दे पुढा, जाऊ दे पुढा, जाऊ दे पुढा. वाढव बारच्याला, वाढव बारच्याला, वाढव. बार बार नेऊ नको. या जोडीवर देखील चांगली मदत आहे. अरे आला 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 आला. शाबास, शाबास.
मंदार भद्रे, वाव, मंदारने जबरदस्त जोडी पळवली.
ओ येऊ दे, येऊ दे, येऊ दे. नाही चालणार.
जोडी निघाली. अप्रतिम नित्या, जाऊ दे, तुझी पावलं मित्रा उचलू दे. जबरदस्त जोडी पळवतोय नितेश शिर्के. निघाली घराकडे, निघाली का काय?
पुढे जाऊ दे पुढा.
सुरेदा नंद्या आणि नाच्याची जोडी आहे. रुद्र अमित साळुंके म्हणजे चिखलीवाल्याची जोडी. येऊ दे, मोडू दे जोडी, मोडू दे. चल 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 चल, वेग वाढव, वेग वाढव.
वाढव वाढव वाढव.
वेळ गेला, वेळ गेला, वेळ गेला सुरेदा, वेळ गेला.
15-73 जोडे. जाऊ दे, जाऊ दे आकाश, तुझाच रेकॉर्ड मोडायचा आहे.
ए भारत,
घे पुढे, घे पुढे, घे पुढे, घे पुढे. फिरव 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 फिरव.
जबरदस्त जबरदस्त जोडी आहे.
घे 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 घे.
या ठिकाणी आकाश जोडी वाटायला पाहिजे. जोडी नंबरात बसायची असेल तर स्पीड वाढायला पाहिजे.
आली आली.
एवढ्या धीम्या गतीनं चालणार नाही. 17-17.
दे. अरे वा, अरे वा.
जबरदस्त.
ओ शाबाश शाबाश. वाढव वाढव. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. अरे फिरव.
हा जॅकी होता कुठे काकेकर?
घे आतमध्ये, घे आतमध्ये, घे आतमध्ये, घे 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 घे.
हा जॅकी होता कुठे? जबरदस्त जॅकी आहे.
रे थांबले का बावा? सत्यवान दादा वाढ.